गर्दी कडे बघा पलीकडे साईड चल पोलीस प्रशासनाचं कायम आम्हाला सहकार्य आहे अशामुळे पोलीस लोक हो का किती गोळा झाले हो का हो का गा। आपुट गाव गोळा झालेला आहे हो का हो हे हरामखोरांच इतकं वाढलेलं आहे

काय दगड घेऊन थांबलेले आहेत आम्हाला मारायला पोलीस स्टेशन बाहेर पडला गाडी पुढे पण ते दगड घेऊन प्रत्येक जण त्याचे व्हिडिओ काढायला चालू व्हिडिओ काढाल चालू

किती दूर दुर्दैव आहे किती दूर आहे बघा आमचं आज आज हल्ला झालेला आहे किती दूर दुर्दैव आहे सगळ्या गाडी ज्या काचा फुडून टाकलेल्या आहेत कसा या आराम करून हो सगळ्या अंगावर काचा फुटलेला आहे आमच्या हो का सगळ्या गाडीच्या काचा फुटलेल्या आहेत मला आमचं सगळ्यांचं लोक फुटलेलं आहे रुमाल डोकं फुटलेलं आहे हे मोबाईल दे बापू तुझा घट्ट आमची पूर्णपणे गाडी फुडून टाकलेली आहे बघा हा व्यक्ती बघा आज कुठपर्यंत यांनी पूर्ण कुठ वगैरे आढावा लावून जय श्रीराम राम जय जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम राम जय जय श्रीराम आज या <headache>